आपण देवळात गेलो, देवाला नमस्कार केला, देवाचं दर्शन घेतलं, देवाचं नामस्मरण केलं, कीर्तन ऐकलं, भजन ऐकलं की आपण देवाची भक्ती केली. पण खरंच याला भक्ती म्हणतात का? माऊली महावैष्णव कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, जे जे भेटे भूत ते जाणीजे भगवंत, हा भक्तियोग निश्चित जाण माझा. तुम्हाला प्रत्येक व्यक्ती भेटू द्या, त्या व्यक्तीमध्ये तुम्ही भगवंताला पहा. आपल्याला काय वाटतं, नाकाच्या शेंड्यापासून टकल्यापर्यंत गंध लावला की आपण भक्ती केली, पण ही भक्ती नाही. प्रत्येक व्यक्तीमध्ये जर आपण भगवंताला पाहत असू, कारण प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक मनुष्यामध्ये ही भगवंताची विभूती आहे. म्हणून प्रत्येक व्यक्तीशी चांगलं वागा, माणुसकीने वागा. प्रत्येक व्यक्तीमध्ये भगवंत आहे याप्रमाणे वागलात तर ती खरी भक्ती आहे. असं मी नाही हो, माऊली महावैष्णव ज्ञानोबाराय सांगतात. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी जय.